नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 17 जुलै 2024. तर आपला हवामान अंदाज आहे पुढील 28 जुलैपर्यंतचा. तर या अगोदर तुम्हाला म्हणजे 28 जूनला, 28 जूनच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की 7 जुलैपासून ते 16 जुलैपर्यंत मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. चांगला म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की वाहुनी, सर्वदूर वाहुनी असा पावसाचा अर्थ होत नाही. चांगल्या म्हणजे पिकाला उपयुक्त पाऊस हा त्याचा अर्थ होतो. आणि जे आपल्याला पिकं ताणलेले होते, म्हणजे ज्या बऱ्याच भागामध्ये पाऊस नव्हता, तर त्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडेल, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा व काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असा मी अंदाज दिलेला होता. तर तशा प्रकारे पाऊस तुम्ही पाहत आहात की पडलेला आहे. पण पाऊस हा वाहुनी स्वरूपाचा हा क्षेत्रावर अत्यंत कमी पडलेला आहे. तर तसेच आपण अंदाज दिलेला होता वाहुनी क्षेत्रामध्ये कमी पडणार म्हणून. व पुढील 28 तारखेपर्यंत सुद्धा वाहुनी स्वरूपाचा पाऊस नाही शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला हा फक्त पीक जोपासणारा व तण वाढवणारा म्हणजे पाऊस हा सध्या हा. तर म्हणजेच 15-20 मिनटं किंवा 10 मिनिटाचा 30 मिनिटापर्यंत पाऊस मराठवाड्यामध्ये, त्यामध्ये परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यामध्ये 15-20 मिनिटाचा ते 30 मिनिटापर्यंत जास्त जास्त पाऊस पडण्याची शक्यता. आणि हा पाऊस वाऱ्याच्या वेगासह धावता पाऊस पडणार आहे. म्हणजेच आपल्या डोक्यावरून ढग हे पाऊस देत जातील काही. म्हणजेच हा पाऊस तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की हा पाऊस 2-3 दिवसाच्या अंतराने पडणार आहे. काही भागामध्ये 10-12 तासाच्या अंतराने, म्हणजेच सर्वसामान्य नसते, कारण मोठा अंदाज हा मोठा आहे. त्यामध्ये काही 1-2 दिवसाला पाऊस पडेल, काही भागामध्ये 10-12 तासानंतर, एखाद्या वेळेस कधी 3-4 दिवसानंतर. म्हणजे पाऊस एकंदरच पाहिलं तर पाऊस हा सुरूच राहील, पण पावसाचा जो कालावधी आहे तो कमी झालेला आहे आणि तो पाऊस सर्वदूर नाही. काही भागामध्ये 4-5 दिवससुद्धा पाऊस येऊ शकणार नाही. काही भागामध्ये दररोजच पाऊस येईल, एखाद 2 दिवस सारखाच अशा पद्धतीचा पाऊस. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा, दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पंढरपूरचा भाग त्यामध्ये आणि लातूर ह्या भागामध्ये पण आपण सांगितलेलं आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मात्र पाऊसमान थोडे अजून कमी होईल ह्या ज्या क्षेत्रात जे मागे जे पडलेलं आहे त्या भाग त्याच्या तुलनेने पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर त्याच्यामध्ये पुणे विभाग, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा पाऊसमान कमी होईल व त्यामध्ये सुद्धा पावसाची घट दिसून येईल त्या भागामध्ये. आणि कोकणामध्ये मात्र पाऊस सुरूच राहील, पण तो पण पाऊस कोकणामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. असा जोरदार स्वरूपाचा जे आपल्याला म्हणजेच कोकणामध्ये ह्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये पाऊस पडलेला आहे तशा प्रकारे पाऊस पडणार नाही. त्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार नाही कोकणामध्ये, असा जास्त भीतीदायक किंवा नुकसानकारक पूर परिस्थिती निर्माण होईल असा पाऊस नाही कोकणामध्ये. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरूच राहील. तर तसेच विदर्भामध्ये मात्र मराठवाड्याच्या तुलनेने चांगला पाऊस राहील या 28 तारखेपर्यंत. तर विदर्भामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे विदर्भामध्ये.
तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यामध्ये. आणि जो पावसाचा कालावधी आहे विदर्भामधला ते सुद्धा म्हणजे एक तास, अर्धा तास, एक तासाचा आहे आणि त्यामध्ये बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर विदर्भामध्ये पाऊसमानसुद्धा कमी झालेला दिसून येईल आणि विदर्भामध्ये सुद्धा म्हणजेच असाच पाऊस पडणार आहे की जो 1-2 दिवसाच्या अंतराने किंवा 3-4 दिवसाच्या अंतराने किंवा 1-2 दिवसाला पाऊस ह्या पद्धतीचाच पाऊस पडणार, म्हणजे भाग बदलत पाऊस पडण्याची शक्यता. नाशिक विभागामध्ये सुद्धा त्याच प्रकारे पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये नाशिक विभागामध्ये नगर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊसमान कमी राहील. तर नाशिकचा जो उत्तर भाग आहे नाशिक विभागाचा, नाशिक, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम तर जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला 28 तारखेपर्यंतचा अंदाज. आणि एकंदर जर पाहिलं तर 28 तारखे म्हणजे 17 ते 28 तारखेपर्यंत नंतर कोणत्या दिवशी जास्त पावसाचे प्रमाण वाढेल व कोणत्या दिवशी पावसाचे प्रमाण कमी होईल हे आपल्या अंदाजामध्ये मेन पाहू आपण. तर त्यामध्ये 21, 22, 23 या 3 दिवसामध्ये राज्यामध्ये पावसाचे प्रमाण वाढलेले दिसून येईल. तसेच 25, 26 या तारखेला सुद्धा पावसाचे प्रमाण थोडे वाढलेले दिसून येईल व 28 तारखेला परत पावसाचे प्रमाण वाढलेले दिसून येईल. तर ह्या प्रकारे आपल्याला पावसाचे प्रमाण वाढलेले दिसून येईल. त्या म्हणजेच ह्या तारखेच्या जे दुसऱ्या तारीख आहेत म्हणजेच 18, 19, 20, 21पर्यंत म्हणजेच काही भागामध्ये या तारखेला मात्र पाऊसमान कमी राहील. तसेच 23, 24 या तारखेला पाऊसमान कमी राहील. तसेच 27 तारखेला सुद्धा पाऊसमान कमी राहील. हा झाला आपला अंदाज. आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला सुद्धा दाबण्यास विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्याच्या नंतर नोटिफिकेशन वेळेवर मिळेल. धन्यवाद.